नमस्कार, मी आकाश कोळी. सर्वांना माझा जय भीम, जय आदिवासी. अजिंठा डोंगर रांगेतील आदिवासी कोळी जमातीच्या वतीने नऊ ऑगस्ट रोजी तहसील कार्यालय सिल्लोड येथे तहसीलदार साहेबांना अजिंठा डोंगर रांगेतील सकल आदिवासी कोळी जमातीच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना आपण एकच विनंती केली आहे की अजिंठा डोंगर रांगेतील महादेव कोळी आणि मल्हार कोळी जमात बांधवांचे जातवेता प्रमाणपत्र हे सुलभतेने चालू करण्यात यावे, जेणेकरून आदिवासी कोळी जमातीच्या विद्यार्थ्यांची, कर्मचाऱ्यांची आणि जमात बांधवांची शैक्षणिक, आर्थिक आणि पदोन पदोन्नतीसारखे नुकसान होऊ नये म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आपणास विनंती आहे की तेरा ऑगस्टच्या अगोदर आदिवासी कोळी जमातीची तात्काळ बैठक घेऊन आदिवासी कोळी जमातीला न्याय द्यावा. जर तेरा ऑगस्टच्या अगोदर जर आपण बैठक घेऊन न्याय नाही दिला तर दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी अजिंठा डोंगर रांगेतील सकल आदिवासी कोळी जमातीच्या वतीने आमचं जवळपास पंचवीस हजार जमात बांधवांचं नियोजन झालेलं आहे की पंधरा ऑगस्टच्या दिवशी आम्ही मुंबई येथे येऊन मंत्रालय हे ताब्यात घेणार आहोत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदिवासी कोळी जमातीला आरक्षण दिलं असताना सुद्धा शासनाच्या माध्यमातून आमची अडवणूक होतीये, फसवणूक होतीये. असं देखील असून सुद्धा आम्हाला जर का न्याय मिळत नसेल तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडे? कारण लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून न्याय मागतोय. आमच्यावर गेल्या मागेल अनेक वर्षापासून अन्याय अत्याचार होतोय. आम्हाला जातवेता प्रमाणपत्र मिळत नाही. आमच्या वडिलाकडे जातवेता प्रमाणपत्र असल्यावर त्यांच्या मुलाला जात जातवेता प्रमाणपत्र मिळत नाही. तो मुलगा कोणाचा आहे? त्याचा वडील, आई वडील सांगू शकता की हा मुलगा माझा आहे. असं असताना देखील जे काही बोगस अधिकारी त्यांच्यावर शंका उपस्थित करता की हे त्यांचा मुलगा आहे का नाही. आता हे अधिकारी ठरवणार का कोणता मुलगा कोणाचा आहे, त्याचे वडील कोण आहेत, त्याच्या आई वडिलापेक्षा कोण सविस्तर सांगणार आहेत? आणि या अजिंठा डोंगरपट्ट्यातील जवळपास ऐंशी ते एक लाख महिलांची अशी सुद्धा मागणी आहे की मुख्यमंत्री साहेब एकनाथरावजी शिंदे साहेब, तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणींना जी मुख्यमंत्री लाडकी बहीणची योजना आहे त्याच्या मोबदल्यात तुमच्या भाषांना म्हणजे या आदिवासी जमातीच्या महिलांच्या मुलांना तुम्ही जातवेता प्रमाणपत्र हे सुलभतेने द्या, त्यांना शिक्षण घेऊ द्या.
कारण तुमच्या भाषांना शिक्षणच हे महत्त्वाचं आहे. कारण ती योजनेच्या मोबदल्यात ह्या महिलांची अशी मागणी आहे. या या म मागणीचा सुद्धा आपण याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि या भारत स्वातंत्र्यामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान आहे अशा आमचे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांनी पहिलं सशस्त्र इंग्रजाविरोधामध्ये भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी उचललं. ते आमचे जमात बांधव असून सुद्धा जर का आमच्यावर असा अन्याय अत्याचार जर होत असेल तर खरंच आदिवासी कोळी जमातीला स्वातंत्र्य मिळालं आहे का? हा पूर्ण जमात बांधवांचा प्रश्न हा त्यांना पडलेला आहे. कारण आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांनी पहिलं सशस्त्र इंग्रजाविरोधात भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी उचललेले आणि आता अन्याय कोण करतंय आमच्यावर? शासन, राजकीय नेते, प्रस्थापित राजकारणी नेते. जर हे जर आमच्यावर अन्याय अत्याचार करतात तर आम्ही कुठपर्यंत यांचा अन्याय अत्याचार खपून घ्यायचा, कुठपर्यंत आम्ही सहन करायचा? आता आमची सहनशीलता संपलेली आहे. येत्या पंधरा ऑगस्टला भारत देश स्वातंत्र्य दिनी अजिंठा डोंगरपट्ट्यातून जवळपास पंचवीस हजार लोकांचं नियोजन झालेलं आहे. आता देखील याही नंतर सुद्धा जवळपास तीस ते पस्तीस हजार जमात बांधवांचं नियोजन हे चालू आहे. जवळपास आम्ही सत्तर ते ऐंशी हजार जमात बांधव मंत्रालय येथे रेल्वेनं जाऊन सो खर्चाना जाऊन मंत्रालय हे ताब्यात घेणार आहे. तिथला सर्व कारभार हा यानंतर आदिवासी कोळी जमात बघणार आहे. एकाही मंत्रालय एकाही मंत्र्याला, आमदाराला, खासदाराला त्या मंत्रालयामध्ये आम्ही घुसू देणार नाही. जोपर्यंत हे मंत्री, आमदार, खासदार आमच्या जमातीविषयी विचार करत नाही, आमच्या जमातीला न्याय देत नाही, तोपर्यंत याला मंत्रालयाच्या दारात सुद्धा आम्ही येऊ देणार नाही. ही ठामपणे भूमिका डोंगरपट्ट्यातील आदिवासी कोळी जमातीची आहे. कोर्टामार्फत जर का न्यायदेवता आदिवासी कोळी जमातीला न्याय देत असेल, जातवेता प्रमाणपत्र सुलभतेनं जर का देत असेल तर जात पडताळणी समितीला द्यायला काय हरकत आहे? जात पडताळणी समिती का जातवेता प्रमाणपत्र हे आदिवासी कोळी जमातीला देत नाही? या जात पडताळणी समितीवर टी आर टीचा दबाव आहेत का? आदिवासी विकास मंत्र्याचा दबाव आहेत का? का मुख्यमंत्र्याचा दबाव आहेत? कारण न्यायदेवतापेक्षा कोणीही मोठं नाही. न्यायदेवताच जर का न्याय द्यायला द्यायला तयार असेल, न्यायदेवता जर का न्याय देत असेल तर या समितीला द्यायला या समितीना न्याय का देऊ नये हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जर का आदिवासी मंत्री, मुख्यमंत्री किंवा लोकप्रतिनिधी, प्रस्थापित आमदार, खासदार हे जर का म्हणत असेल की यांना समितीतून जातवेता प्रमाणपत्र न देऊ किंवा द्यायची भूमिकाच त्यांची नसेल, तर मग जे विधानसभेला आदिवासीचं जे आरक्षण आहेत राखीव जे सीटं सुटल्या जातात, लोकसभेचे सुटतं या, मग जे जर का समितीतून जर द्यायला आम्ही जर का तुम्ही जर म्हणत असाल समितीतून द्यायला जात होता प्रमाणपत्र द्यायचं नाही, डावलतायत, मग तेव्हा जर का आम्ही तुमच्या मनाप्रमाणे जर का आम्ही तेव्हा बोगस असतो तर मग विधानसभेला आमचे आमच्या लोकसंख्येवर ग्राह्य धरून चौदा आमदारांचं आरक्षण का सोडता तुम्ही? दोन खासदाराचं आरक्षण का सोडता? तेही आरक्षण नको ना मग आम्हाला. प्रश्न अति महत्त्वाचा आहे. जर का आम्हाला जात पडताळणी समितीतून जर का जात सुलभतेने जर मिळत नसेल तर आमचं विधानसभेला राजकीय आरक्षण सोडू नका ना, तेही बंद करा, तेही नको आम्हाला. कारण तुम्हाला आम्ही बजेट घ्यायला चालतो, पैसा आमच्या बळावर तुम्हाला मस्त तूप खायला चालतं. आणि जेव्हा जातवता प्रमाणपत्र द्यायचा विषय येतो, आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यायचा विषय येतो, कर्मचाऱ्याला सेवा पदोन्नती सारखा जर का विषय येतो तर तेव्हा आम्हाला तुम्ही बोगस म्हणता. अरे बोगस तर कोण आहेत? बोगस परप्रांतातून आलेले लोक या महाराष्ट्रामध्ये येऊन ते म्हणता, ते दावा करता की आम्ही ओरिजिनल आदिवासी आहेत. या भारत देशाचे मूल निवासी हे आदिवासी आहेत. असं असून सुद्धा जर का आमच्यावर अन्याय अत्याचार होत असेल तर कुठपर्यंत सहन करायचं? येत्या पंधरा ऑगस्टला मुख्यमंत्री साहेब तुम्ही तात्काळ याची दखल घ्या. येत्या पंधरा ऑगस्टला आम्ही मंत्रालय ताबा घेणार म्हणजे घेणार. हे मंत्रालय आदिवासींच्या, शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, शेतमजुरांच्या घामाना गाळलेल्या पैशावर हे मंत्रालय उभं राहिलेलं आहे. या मंत्रालयावर आमचा परिपूर्ण हक्क आहे. हे मंत्रालय आम्ही पंधरा ऑगस्टला भारत स्वातंत्र्य दिनी ताब्यात घेणार म्हणजे घेणार. जर का तुम्हाला आम्हाला न्याय द्यायचाच असेल तर पंधरा ऑगस्टच्या अगोदर तात्काळ आदिवासी कोळी जमातीची बैठक घेऊन आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा आम्ही पंधरा ऑगस्टला मंत्रालय ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही तिथंच. आणि एकदा का तुम्हाला माहिती आहे, एकदा का जंगलातला आदिवासी येऊन जर का शहरात राहिला, मंत्रालयावर जर राहिला तर तुम्हाला तिथं येता येणार नाही. तुम्ही तिथं त्या मंत्रालयाच्या दारात पायही टाकू शकणार नाही. याची सुद्धा गांभीर्याने दखल घ्यावी.